अकोल्यामध्ये दे गेट डेटिंग ॲपद्वारे पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे सध्या गेट डेटिंग ॲप्सद्वारे समलिंगी पुरुषांसाठी फसवणुकीचा एक मोठा अड्डाच बनलेला आहे या ॲपच्या माध्यमातून काही गुन्हेगार हे ब्लॅकमेलिंग लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यामध्ये अडकवत आहेत अकोल्यात देखील गे डेटिंग ॲप्सच्या माध्यमातून बँकेच्या एका अधिकाऱ्याची मोठी फसवणूक झाली आहे या ॲपवर ओळख बनवली त्यानंतर या पीडित अधिकाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञात स्थळी बोलवण्यात आलं आणि तिथे चौघांनी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला तर इतकंच नव्हे त्या संपूर्ण घटनेचा मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील करण्यात आलं पुढे बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करत तब्बल ऐंशी रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे चौघांपैकी दोघा संशयितांना पकडण्यात अकोला पोलिसांना यश आलेलं असून मनीष नाईक आणि मयूर बागडे असं अटक करण्यात आलेले या दोघा संशयितांची नाव आहेत खदान मध्ये बँक अधिकारी आहे त्या बँक अधिकाऱ्यांनी एक सोशल मीडियावरून एक ऍप इन्स्टॉल केला होता त्या ऍप मध्ये आपण मित्र बनून आपल्याला काही शारीरिक काही गरज आपण भागवू शकतो अशा पद्धतीचे त्याच्यावर त्यांचे चॅटिंग झालेलं आहे त्या चॅटिंग वरून मग ते दोघांनी भेटायचं ठरलं आणि ठरल्यानंतर तो हा जो आरोपी आहे हा त्यांना घेऊन एका ठिकाणी गेला तिथे मग त्याचे मित्र आले मग त्यांनी काही त्या ठिकाणी कृत्य केल्यानंतर त्याचं चित्रीकरण केलं ते सर्व असले चित्रीकरण असल्यामुळं मग या बँक अधिकाऱ्याकडून त्यांनी त्याच्या अकाउंटमधले पैसे जवळपास ऐंशी हजार रुपये घेतले आणि त्यानंतर त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला पुन्हा खंडणी मागणं सुरू केलेलं आहे मग त्यांनी आम्हाला तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही त्याची व्यवचना रचून एक ट्रॅप रचला आणि त्याच्यामधले दोन आरोपी आहेत ते आम्ही अटक केलेले आहेत आणि आमची पुढची कारवाई सुरू आहे